नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यात एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सुरगाव शिवारात खदानीत बुडून पाच जणांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. हे पाचही मृतदेह एकाच कुटुंबातील असल्याचे स्पष्ट झाले असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची गंभीरता पाहता पोलिसांनी या प्रकरणी चौकशीला सुरुवात केली असून हा अपघात आहे की वेगळा प्रकार आहे याचा तपास आता सुरू आहे.
नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील सुरगाव शिवारात ही भीषण घटना घडली आहे. स्थानिक खदानीत बुडून पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी धाव घेतली आणि पोलीस यंत्रणेलाही माहिती देण्यात आली. थोड्याच वेळात पाचही मृतदेह बाहेर काढण्यात आले. या मृतांमध्ये पुरुष, महिला आणि लहान मुलांचाही समावेश असल्याची माहिती आहे. एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. हे पाचही जण खदानीत कसे गेलेत? त्यांनी पाण्यात उडी मारली का की काही इतर कारण होतं? या सर्व शक्यतांचा विचार करत पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली आहे. घटनेचे नेमके कारण निष्पन्न होईपर्यंत स्थानिक ग्रामस्थ आणि नातेवाईकात चिंतेचे वातावरण आहे.
एका कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू ही केवळ एक बातमी नाही, ती एका घराचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करणारी घटना आहे. कुही तालुक्यातील घडलेली ही दुर्घटना केवळ शोकांतिका नाही, तर त्या खदिनिकेतील असलेल्या सुरक्षतेचा पातळीवरचा प्रश्नचिन्हही उपस्थित करते. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन सत्य बाहेर यावं आणि अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे.